राष्ट्रगिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज स्वबळावर लढल्यानंतर सुद्धा एकशे अडुसष्ट जणांनाच तिकीटे मिळतील अडीच हजार लोक इच्छुक असले तर त्यातल्या एकशे अडुसष्ट बाकीच्या सगळ्यांना खट्टू व्हावंच लागेल शेवटी जर लोकसभा विधानसभा आम्ही एकत्र लढलो आहोत त्यामुळे महायुती म्हणूनच निवडणूक लढली पाहिजे नगरपालिकांमध्ये सुद्धा सत्तर टक्के ठिकाणी महायुती म्हणून आम्ही एकत्र निवडणुका लढलो नगरपालिकांचं युनिट छोट असतं त्यामुळे त्या छोट्या युनिट मध्ये तिथल्या कार्यकर्त्यांना थोडं झालं ठिकाणी असं की त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना जे योग्य वाटलं त्या युत्या झाल्या आता मात्र महानगरपालिका दोन महानगरपालिकांची निवडणूक होणार नाही असं दिसते कारण त्यांनी रिझर्वेशन अबोव्ह फिफ्टी केलं ते करेक्ट करायला लागेल त्यांना अठ्ठावीस महानगरपालिका हा आमच्या तसा कॉर्डिनेशनला सोपा विषय आहे त्यामुळे आम्ही माहिती म्हणून लढू जिथे आमची ताकद आहे तिथे आम्ही जास्त लढू पण काही प्रमाणामध्ये त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे सहयोगी पक्षांना तिकडे द्यायला लागल्यानंतर नाराजी होईल आमच्याकडे नाराजी नाराजांना समजावण्याची खूप मोठी व्यवस्था आहे आणि त्यामुळे तुम्ही काहीच काढलं आंबेडकर असं म्हटले की एकनाथ शिंदे हे यांनी अमित शाह यांना खिशात टाकलेले एक दोन महिन्यात ते मुख्यमंत्री देखील होऊ शकतात काय वाटतं लोकशाहीची ब्युटी म्हणजे सुंदरता इतकी आहे कोणी काही म्हणू शकतो प्रकाश आंबेडकर तर मोठे नेते त्यामुळे त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे पण कोणीही गल्लीतला म्हणू शकतो अण्णावर म्हणू शकतो माझ्यावर म्हणू शकतो कोणावरही म्हणू शकतो तर प्रकाश आंबेडकरांना जे वाटलं ते म्हटलं भाजप एकशे पंचवीस जागांवर विजय मिळवू असं म्हणतायत पण काँग्रेस असू देत की काँग्रेस पेक्षा शिवसेना असू देत किंवा राष्ट्रवादी असू देत हे आपापले वेगळी तयारी एक वेगळी यंत्रणा सुरू करताना दिसत आहेत मग महायुती म्हणून कुठेतरी गल्लत होती म्हणून गल्लत होणार नाही नागपूरला अधिवेशन काळामध्ये मान्य देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये आमची कोर कमिटीची बैठक झाली नगरपालिकेमध्ये झालेल्या घटनांचा आढावा घेतला गेला विश्लेषण केलं गेलं काळजी काय घ्यायची ठरली त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य एकनाथजींच्या बरोबर आमच्या दोघा तिघांची बैठक झाली आणि ज्या गोष्टी झाल्या त्या होणार नाहीची सगळे काळजी घेऊ असं झालं आमच्या राज्याचे अध्यक्ष रवीजी चव्हाणांची नागपूर एक अतिशय चांगली क्लिअर पत्रकार परिषद झाली आम्ही आता युती म्हणून लढा दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याचा विचार करतात स्वतंत्र आहे त्यांना स्वतंत्र आहे राष्ट्रवादी पवार साहेब आणि म्हणजे पवार साहेब आणि उद्धव ठाकरेजी काँग्रेस यांनी एकत्र येऊन यांनी वेगवेगळे लोकशाही आहे ज्याला ज्याला जे जे वाटेल ते करेल आमचा पूर्णपणे दावा आणि प्रयत्न असा आहे की आम्ही महायुती म्हणजे तीन पक्षच नाहीत आरपीआय सहित त्या ठिकाणी आणखी नाही ना जनसुराज्य तिकडे आहे मरायत आहे सगळे एकत्र निवडणूक लढवणार